ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवर मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मकर राशी हे आता गुणदोष सांगणार आहे आधी, त्याच्यानंतर जर आपल्याला हे पटलं, आवडलं थोडं कुठे जरी याच्यातले काही गुण आपल्याला वाटले तर नक्कीच आपण श्री स्वामी समर्थ शिवाय श्री गुरुदेव दत्त असे कमेंट करा मित्रांनो. आपली कमेंट लाईक केल्याने आम्हाला सुद्धा कामामध्ये उत्स्फूर्तता येते, चांगल्या प्रकारे काम करावं असं वाटतं आणि चांगल्या गोष्टी आम्ही करू शकतो, तर नक्की ते आपण करा. चला तर सुरू करूया मकर राशीचे गुणवर्णन आणि दोष. आता ही रास ग्रहमालिकेतली 10वी रास आहे आणि त्याचबरोबर या राशीचा स्वामी जो आहे ते शनी महाराज आहेत आणि शनी महाराजांच्या अंमलाखाली ही मकर रास आणि कुंभ रास येते. त्यात कुंभ राशीवर जास्त शनिदेवाचं प्राधान्य असतं किंवा काही गोष्टी असतात, मकर राशीवरती सुद्धा असतं, पण थोडीशी गुरुची छटा सुद्धा याच्यात असते. तर चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत मकर राशीमध्ये, आता त्या जाणून घेऊया. हे राशीचे बोधचिन्ह जे आहे ते मगर आहे. आता मगर व मकर कळालं, यांच्या स्वभावातील काहीसे गुण ह्या जातकामध्ये आपल्याला दिसून येतील. आता आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणजे मकर म्हणजे मगरीचं आणि माकडाची गोष्ट आपल्याला माहीतच आहे, हे कोणाला माहीत नाही असं नाहीये, कळालं. तर माकडाच्या कथेतील काहीसा भाग जर लक्षात घेतला, पुन्हा काय सांगतो ते ऐका, मगर आणि माकड यांच्या गोष्टीतला जो भाग आहे की जांभळं खाणं, जांभळापेक्षा तुझं काळीच चांगलं असणं, किंवा या XYZ गोष्टीतून जर आपण ती कथा लक्षात असेल किंवा ती गोष्ट लक्षात असेल तर सर्वसाधारणतः दोन्ही प्राण्यांचा दोष, त्या दोन्ही प्राण्यांचे गुण हे आपल्या लक्षात आलेले असतील. आता या जातकाचा वापर हुशार लोक करून घेतात व यांची वेळोवेळी फसवणूक सुद्धा करतात. हे प्रत्येक वेळी फसतील असं नाहीये, पण फसवणूक होते, फसवणूक करतात. हे जातक आपल्या पती व पुत्रावर अतिशय प्रेम करतात, म्हणजे आपल्या लाईफ पार्टनरवरती जास्त प्रेम करतात. आणि जवळजवळ ह्या मकर राशीच्या लोकांचं मी जर बघितलं तर 75% लोकांचं किंवा 75% साधारणतः लोकांचं लव्ह मॅरेज सक्सेस होतं, लव्ह मॅरेज होतं, प्रेमविवाह त्यांचा जुळून येतो मकर राशीचा. जास्त करून स्त्री वर्ग मकर राशीची असेल, स्त्री वर्ग मकर राशीचा असेल आणि इतर काही लोक जर दुसऱ्या राशीचे असतील तरी सुद्धा स्त्री वर्गामध्ये मकर राशीचं जास्तीत जास्त लव्ह मॅरेज ठरतं किंवा लव्ह मॅरेज होतं, त्यांना प्रेम विवाह करण्याचं प्राधान्य मिळतं त्यांच्या आयुष्यात, भले मग घरच्यांचा विरोध असून दे, पण ते करू शकतात. तर ते पती व पुत्र यावर अतिशय प्रेम करतात. साधारणतः ही रास उंच मध्यम सुंदर नेत्र, डोळे सुंदर असतात. मध्यम लठ्ठ शरीर, एकाच वेळी समजा एक पातळच नसला तरी साधारणतः आपल्याला तो हेल्दी, खूप बारीक असा आपल्याला दिसणार नाही किंवा नंतर तो हेल्दी होतो, हेल्दी असतं. केस दाट असतात. शरीराचा भाग क्वचित आबडधोबड असू शकतो, म्हणजे ती स्त्री असून दे पुरुष असून दे, तर एक म्हणजे पुरुषाचा जसा भाग असायला हवा समजा व्ही शेपमध्ये तर तसा असणार आहे, किंवा एखादा स्त्रीचा भाग असा शरीराचा भाग असा त्याबद्दल तसं असतच नाही, म्हणजे ते तर मेंटेन त्या बाबतीत स्वतःला करतील असं नाहीये. तर शरीराच्या बाबतीत थोडासा सुडोलपणा त्यांच्यात कमी दिसतो असं बघायला गेलं तर. रुचकर खाण्याची उत्तम आवड, चांगलं चांगलं करता येतं आणि चांगलं करून लोकांना प्रेझेंटही करता येतं. चांगली सुगरम व्यक्ती असते, पुरुष असला तरी तो स्वयंपाक करण्यात उत्तम कुशलता त्याच्याकडे असते. जमा खर्चाचा हिशोब ठेवणे यांना बरोबर आठवणीत राहतं आणि बरोबर करतात ते, कोणाला द्यायचं आहे, कोणाकडनं घेतलेलं आहे, किती घेतलेलं आहे आपल्याला पण हा हिशोब मात्र यांच्या डोक्यात बरोबर असतो. हिशोबीपणा चांगला असतो, चांगली गोष्ट आहे, ती वाईट गोष्ट नाहीये. पण अति असणं, आपल्याला कोणी केलेलं विसरणं हे मात्र त्यांना जमतं. त्यांनी कोणाला द्यायचं आहे, त्यांनी कोणाला दिलं आहे, त्यांना कोणी द्यायचं हे मात्र लक्षात राहतं, पण आपण कोणाला द्यायचं आहे हे मात्र लक्षात राहत नाही. ह्या थोड्या थोड्या राशींमध्ये किंवा थोड्या नक्षत्रावरनं किंवा लग्न राशीवरनं ह्या गोष्टी आपल्याला तत्परतेने जाणून येतील. एखाद्याची नक्कल करणे त्या बाबतीत ते हुशार असतात. एखाद्याच्या बरोबर नक्कल करून आपल्याला दाखवतील. बोलताना आवाजाचा भान राहणे खूप कठीण असतं. पटकन एखाद्या बोलता बोलता आवाज चढतो, पटकन खालवतो, म्हणजे हसत बोलले, खेळत बोलले, एखादं उदाहरण सांगता सुद्धा एकदम पटकन एग्रेसिव्ह असे होतात की ते हायपर होतात कदाचित बोलता बोलता, कदाचित बोलता बोलता त्याचं थेअरी पट्टी वाढते आणि त्यामुळे सुद्धा कदाचित किंचित आवाज मोठा. विद्या ग्रहणाची आवड असते, परंतु अभ्यास पूर्ण न करणे, कुठल्याच विषयाचा यांच्याकडनं अभ्यास पूर्ण होईलच असं नाही. यांच्याकडे डिग्रीच्या बाबतीत तसं बघितलं गेलं तर काय असत नाही, ते शिक्षण अर्धवट शिकलेलं असतं, शिकून पूर्ण झालं असेल तर त्याचा त्यांना लाभ होत नाही किंवा त्याच्यात पूर्ण आता काहीच करत नाही, म्हणजे अर्धवटपणा त्याच्यामध्ये ठेवतात शिक्षणामध्ये, असं आपल्याला हे दिसून येतं. आता हे कसं आहे या जातकांचं, मकर राशीचं, स्वतःकडे टॅलेंट बरं असतं, पण ते स्वतःच्या टॅलेंटचा उपयोग न करता दुसऱ्याच्या बुद्धीचा वापर जास्त करतात. दुसऱ्याने काही सांगितलं असेल ना त्याप्रमाणे ते वागतात, त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानुसार वागतात. त्यामुळे कदाचित आयुष्यामध्ये या व्यक्ती जराशा पाठी राहतात. यांच्याकडे चांगलं टॅलेंट असतं पण त्याचा उपयोग नाही करायचा, दुसरा काय सांगतो ते ऐकून करायचं असंही होतं. आणि ज्यावेळी तिथे प्रकट व्हायचं त्यावेळी ते प्रकट होत नाही, नको त्यावेळी प्रकट होऊन घेऊन उगाच मानहानी सुद्धा यांच्यावरती होते. संगीताची विशेष आवड असते. उदारता कमी व इच्छेनुसार त्यांची उदारता बदलणारी असते. मित्रमैत्रिणी सुद्धा कमी, जिवलग मित्र कमी असतात. त्यांच्या त्या विचारानुसार किंवा गरजेनुसार मित्रमैत्रिणींची वाढ कमी जास्त होत राहते. आता काय माहिती, यांच्या मनामध्ये कुठलीच गोष्ट राहत नाही. आता छुपी गोष्ट आहे ना, यांना कधीच सांगू नये. यांच्याकडे गुप्त गोष्टी जास्त शेअर करू नये. यांच्याकडे गुप्त शेअर केल्या की नाही हे कुठेतरी त्यांना ते बोलताना मग कुठल्याच गोष्टीचा भान राहत नाही आणि ते पटकन त्या गोष्टी बोलून टाकतात आणि गुप्त गोष्टी पचवून ठेवू शकत नाही, खूप वेळ पचवून ठेवू शकत नाही. मनमोकळे स्वभाव आहे गोष्ट खरी आहे, पण तेव्हा ज्या गोष्टी बोलू नये त्यावेळी ते बोलून जातात, परंतु पुढे होण्याच्या परिणामाचं यांना भान राहत नाही एखाद्या वेळी बोलून गेल्यानंतर.
आता काय होतं पुन्हा ह्या गोष्टीचं यांचं कसं होतंय, अर्धवट ऐकून बोलतात, पूर्ण ऐकूनही, आता दुसऱ्याचं ऐकून करायचं आहे ना ते सुद्धा पूर्ण ऐकत नाही, ते सुद्धा अर्धवट ऐकतात, त्याच्यामध्ये आपलं काहीतरी घालतात आणि पुढे पास करतात. त्यामुळे कदाचित यांचं मित्रसंगती कमी होणे किंवा यांच्याबद्दल अविश्वास निर्माण होणे किंवा यांच्यावर विश्वास ठेवणे किंवा काही सांगणे, यांच्याबरोबरची मैत्री थोडीशी त्रासदायक सुद्धा ठरते थोड्या लोकांना, म्हणजे अशाच काही गोष्टीमुळे. मग अर्धवट ऐकून अर्धवट बोलून पुन्हा ते गैरसमज वाढवून ठेवतात. आता प्रेमाच्या दृष्टीने बघितलं तर पाठचा पुढचा विचार न करता कोणाच्याही प्रेमात ते पटकन पडतात, पटकन त्यांना भुलतात, अशा काही गोष्टी यांच्यामध्ये असतात. आता देवाच्या कृपेने जर एखाद्या गोष्टीचं त्यांना ज्ञान जर प्राप्त झालं असेल किंवा एखाद्या गोष्टीचं खरंच यांच्याकडे भरपूर ज्ञान असेल तर थोडासा त्यांना गर्व अहंकार या ज्ञानाचा असतो की आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त कळत आहे किंवा आपल्याला कळत आहे, पुढे पुढे जाऊन करायचं, पुढे पुढे बोलायचं. चार लोक जर थांबले असतील लाईनीत तर हे जाऊन पुढे काहीतरी बोलणार, हे काहीतरी जाऊन तिथे आपला मोठेपणा सुद्धा करायला जाणार किंवा करायला जातील. हे सगळ्या राशीचे लोक, सगळ्या मकर राशीचे लोक अशी असतील असं नाही आहे. मी तुम्हाला परत सांगतो, धनिष्ठा श्रवण नक्षत्रामध्ये गजगजांतर फरक पडतो स्वभावामध्ये आणि त्याचबरोबर लग्न राशीवरनं सुद्धा पडतं. मी प्रत्येक वेळी तेच सांगतोय, नक्षत्र राशीप्रमाणे 9 चरण ह्याचा फरक पडतो आणि त्याबरोबर चरणानुसार सुद्धा लग्न राशीची 12 आहेत त्या डिवाइड बाय 12 असंही होतं. म्हणजे इतका फरक तुम्हाला एकाच मकर राशीमध्ये जाणवू शकतो. जर मी हे सांगतोय तर हुबेहूब पटण्यासाठी तुमची लग्न रास आणि चंद्ररास एक असेल तर कदाचित ते आपल्याला पटू शकतं, अन्यथा पटणार नाही. पण थोड्या बहुत गोष्टी आपल्याला पटतच असतील किंवा आपल्या विरुद्ध लोक असतील किंवा आपल्या कुटुंबामधले विरुद्ध राशीचे लोक असतील त्यांना हे मी सांगतोय ते बरोबर पटणार, ते गेस करताना हा ह्यानुसारच ही व्यक्ती आहे असं सांगू शकतात एखाद वेळी. तर माझा ठाम मत किंवा छप्पा मी दिलेला नाहीये कुठेच, त्यामुळे नाही यांचा अभ्यास चुकीचा आहे आणि हे अर्धवट काहीतरी सांगतायत असंही आपल्या मनात येईल किंवा हा हे तसं नाहीच आहे, मी तसा नाहीच आहे असं सुद्धा होईल. पण जेव्हा दुसरा व्यक्ती आपल्यावरती अभ्यास करणार ना तो व्यक्ती बरोबर सांगणार, कारण तुम्हाला आपले दोष आतापर्यंत आपण कधी मान्यच केलेले नाही. कुठल्याही गोष्टीतून आपण जर चुका जरी केल्या तरी त्या चुका सुद्धा बरोबर आहे ह्या दाखवण्यासाठी आणि 10 चुका आपल्याकडनं घडत राहतील, पण आपली चूक आपण मान्य करू शकणार नाहीत किंवा करत नसाल, करणार नाहीत. आता स्वच्छता किंवा टॉपटिपपणा यांचा राहण्याचा प्रकार जो आहे की नाही हे यांच्या सोयीनुसार हे वागतो किंवा होतो. म्हणजे आपण एकांतात असाल तेव्हा घाणेरडा प्रकार ते राहतील कदाचित, पण चार लोक आल्यावर ते मात्र स्वच्छ टॉपटिपपणा, स्वच्छ ठेवणं, जागेवर ठेवणं हे त्यांना जमतं, ही गोष्ट एक चांगली आहे त्यांची. पण एकट्यापणे पण घाणेरडा पण राहू नये ना, तर त्या गोष्टी यांच्यात जाणून येतात. आणि त्याचबरोबर ही मकर रास जी आहे की नाही ही सहन करणारी रास आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. खूप गोष्टी सहन करतात, सहन करून घेतात. पुरुष वर्ग असेल तर आपल्या पत्नीचं सहन करतो, पत्नी असेल तर पुरुषाचं सहन करतो, आपल्या मुलांचं सहन करतो. सहन करण्याची एक बाजू ह्यांच्यामध्ये खूप चांगली आहे. मी जर बघितलं जातकाचा अभ्यास माझ्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे केला, माझ्याकडे येणाऱ्या पत्रिका किंवा सराउंडून मकर राशीची जी लोक माझ्या आजूबाजूची आहेत, माझ्याकडे येणारे क्लायंट्स आहेत तसे, तर सहनवृत्ती चांगली असते, खूप गोष्टी ते सहन करून घेतात, पण एखाद्या वेळी खूप राग आला की नाही ते एकदम त्यांचा विस्फोटही होतो. पण तेव्हाच्या तेव्हा त्या गोष्टी क्लिअर करण्याचा भाग थोड्याच लोकांना असतो मकर राशीच्या, सगळ्यांना तो असत नाही आणि त्यामुळे कदाचित त्यांचं नुकसान होतं. म्हणजे ज्यावेळी ते करायचं असतं ना त्यावेळी ते बोलत नाहीत आणि नंतर काहीतरी बोलून जातात, त्यामुळे दुःखी होतात. पण न्यायी वृत्तीसुद्धा यांच्याकडे असतं, प्रेम असतो, जिव्हाळा असतो. एखाद्यावरती खरंच प्रेम केलं तर मनापासून प्रेम करतात, एखाद्याचा खरंच आदर करत असेल तर मनापासून करतात. अशा गोष्टी या मकर राशीमध्ये खूप चांगल्या असतात. एखादा संसार करण्यासाठी जरी स्त्री असेल तर ती 50-50 मध्ये संसार म्हणजे कसं आहे, ज्या वेळेपर्यंत तिला ते पटतंय त्यापर्यंत ती त्याच्याबद्दल, त्या व्यक्तीबद्दल आदर ठेवणार आणि ज्यावेळी पटणार नाही त्यावेळी ती व्यक्तीला आपल्या मनातून काढून टाकून त्याच्या विरोधात सुद्धा ती वागायला तत्पर असते. खूप चांगल्या गोष्टी सुद्धा या राशीमध्ये आहेत, खूप चुकीच्या गोष्टी आहेत किंवा मला माझ्या दृष्टीने, त्यांच्या दृष्टीने ते कसं असतं, प्रत्येक राशीचा तत्व आहे, प्रत्येक राशीचे गुण आहे. आता कैरी ही कैरी आंबटच असणार, आता मी कैरी सुद्धा गोडच असायला पाहिजे म्हटलं तर माझी चूक आहे. आता आंबा गोडच असायला पाहिजे तर आंबा आंबट असायला पाहिजे म्हटल्यानंतर ती चूक आहे. अशा काही गोष्टी ह्या राशीवरनं कदाचित असू शकतात. तर मकर राशीच्या त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार किंवा त्यांच्याबद्दल घडणाऱ्या गोष्टीनुसार किंवा त्यांच्या सराउंडिंग, त्यांचे संस्कार, त्यांचे आई वडील किंवा त्यांचं आजूबाजूला असलेला त्यांचा माहोल याच्यावरती खूप डिपेंड आहे खूप गोष्टी. तर त्यानुसार एखादं रूढ असेल व्यक्ती तर कदाचित लहानपणापासून त्याने दुःख भोगलं असेल कदाचित, त्यामुळे ती रूढ आहे. अशाही काही गोष्टी ह्या मकर राशीमध्ये आपल्याला कटाक्षाने जाणून येतात. तर हे झालं मकर राशीचं गुणदोष किंवा वर्णन.